पिझ्झा, बर्गर या गोष्टी चांगल्या नाही आहेत आपल्या शरीरासाठी. प्रोटीन शेक हा प्रकार सगळ्यांनी घेण्याची गोष्ट नाही. दिवाळीचा आपण किराणा सामान भरतो तसं दर महिन्याचं 5-5 हजाराचं सामान भरून लोकं अख्खा दिवसभर त्या किचनमध्येच घालवतात, त्याची काहीच गरज नाही.
हं.
म्हणजे मी प्रत्येक वेळेला सांगत असते की वेट लॉसमध्ये लोकांचा हा समज असतो, गैरसमज, की weightloss करायचा आहे आणि आता मी जिमला जाते आणि आता माझं weight खूप छान लगेच कमी होणार आहे.
कमी होईल. नमस्कार, माय महानगर मानिनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मुलाखतीसाठी खास गेस्ट आहेत, त्या म्हणजे रेश्मा जाधव मॅम. फिटनेस न्यूट्रिशनिस्ट अशी त्यांची ओळख आहे. पण मॅम, सुरुवातीला तुमचं खूप खूप स्वागत मानिनीमध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही जर थोडक्यात तुमची ओळख करून दिलात तर खूप छान होईल.
Thank you. नमस्कार, मी रेश्मा जाधव दोडके. मी certified fitness nutritionist, fitness coach and consultant आहे. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये मी माझं सर्टिफिकेशन पूर्ण केलं आहे. गेले 7 वर्ष मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि मी एक हेल्थ सायकोलॉजिस्टसुद्धा आहे. आत्तापर्यंत माझे 700+ क्लायंट झालेले आहेत आणि गेल्याच वर्षी मला महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार हा माझ्या या कार्यासाठी मिळालेला आहे.
निश्चितच मॅम, म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सुद्धा या प्रवासासाठी. पण सुरुवातीलाच फिटनेस म्हटलं तर महिलांचं लक्ष जातं ते म्हणजे स्वतःच्या वजनाकडे.
बरोबर.
बरेच जण फिटनेस म्हटल्यानंतर वजन वाढ किंवा वजन कमी होणं या विषयाकडे येतात आणि त्यासाठी आपण घेतो तो डाएट. ज्यांना आवश्यक वाटतं ते डायटिशियनकडून घेत असतील, पण बरेच जण घरी सुद्धा हा डाएट करतात. तर आता हल्ली चाललेला डाएटचा ट्रेंड कसा आहे आणि एज ग्रुपनुसार तो कसा असायला हवा?
एज ग्रुपनुसार म्हणजे आता तसं म्हटलं तर जसं वृद्ध लोकं असतात, डाएट हे सगळे लोकं करू शकतात, पण प्रत्येकाचा प्रकार वेगळा असतो.
हं. बरोबर.
वृद्ध लोकांना आपण एक बॅलन्स डाएट देऊ शकतो, त्यांना आपण असं कोणत्याही स्ट्रिक्ट डाएटवरती टाकू शकत नाही.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर जी लहान मुलं असतात तर त्यांच्यासाठी चाइल्डसाठी एक किड्स डाएट प्लॅन असतात वेगवेगळ्या प्रकारचे, कारण लहान मुलांना आपण काही रिस्ट्रिक्शन्स नाही ठेवू शकत, त्यांना त्यांच्या कलाने आपल्याला त्याप्रमाणे डाएट द्यावा लागतो.
हं. ओके. हं.
कारण जर चाइल्ड ओबेसिटी हे प्रमाण खूप वाढतंय सध्या, तर मग चाइल्ड ओबेसिटीमध्ये काय होतं की मुलांना मेनली आपण काय गोष्टी करतो, एरवी यंग जनरेशन डाएट करताना आपण बऱ्याच जणांचं पहिले गोड वगैरे गोष्टी बंद करतो, पण लहान मुलांना आपण गोड नाही बंद करू शकत.
द्यावा लागतो. हं, हं. हं, हं.
चॉकलेट ही त्यांच्या आवडीची गोष्ट असते.
हं, हं. गोष्ट आहे. बरोबर.
मग त्यांना आपण थोडक्यात त्याचे काही ऑप्शन, जसं शुगर फ्री चॉकलेट किंवा तशा प्रकारचे काही बार्स चॉकलेटचे जे शुगर फ्री असतील, तर असे काही आपण हेल्दी ऑप्शन त्यांना देऊ शकतो.
हं. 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 हं.
तर हे अशा प्रकारे चाइल्ड्सचं घेऊ शकतो आपण.
हं.
त्यानंतर यंग जनरेशनमध्ये जो डाएट आहे तर मग सगळेच जण करू शकतात.
हं.
जसं पोस्टपार्टम डिलिव्हरीवाले क्लायंट असतात तर त्यांचा डाएट प्लॅन वेगवेगळा असतो.
हं.
परत लहान मुलं असतात त्यांचे डाएट वेगळे असतात आणि वृद्ध माणसं असतात त्यांच्यासाठी बॅलन्स डाएटचे प्रकार असतात.
हं. हं. हं.
थोडक्यात सर्व एज ग्रुपमधले लोकं डाएट करू शकतात, पण त्यांच्या त्यांच्या एजनुसार आणि त्यांच्या त्यांचं वातावरण जे आहे त्यांच्या क्लायमेटनुसार आपल्याला ते बघून करावं लागतं, की त्यांची हेल्थ काय असणार आहे, त्यांची हेल्थ हिस्ट्री, या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला डाएट बनवावे लागतात प्रत्येकाचे.
हं. हो. लागतात. म्हणजे एज ग्रुपनुसार डाएट प्लॅन हा वेगळाच असणार आहे.
हो.
तुम्ही मगाशी बोललात की प्रत्येक घरात एक आता स्थूल लहान मूल तर असतात.
हो.
तर याचा परिणाम म्हणजे हे अनुवंशिक आहे किंवा आईच्या आहारामुळे काही मुलामध्ये बदल झालेले आहेत, कसं असतं हे?
ॲक्चुअली अनुवांशिक असा नाही आहे.
हं.
पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे तुमचा पिझ्झा.
ओके.
पिझ्झा हा इटलीमध्ये बनतो.
हं.
तो तिथला प्रकार आहे. तो आपल्या भारतामध्ये बनत नाही आहे. त्याचं मूळ भारतामध्ये नाही आहे.
हं.
तर तुम्ही जर त्या त्या वातावरणाशी, तिथल्या लोकांसाठी तो पिझ्झा ही गोष्ट ठीक आहे.
हं. हं.
पण आपण ज्या वातावरणात राहतो तर आपल्या वातावरणासाठी हा पिझ्झा हा प्रकार अजिबातच चांगला नाही आहे. पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत आपल्या शरीरासाठी.
हं.
आणि आपण जे बाहेरच्या संस्कृतीतून जे फॅड घेऊन आलेलो आहे आपल्याकडे, हां, तर मग त्याचे हे साईड इफेक्ट आहेत की मुलांमध्ये हे पिझ्झा खाणं, फ्रेंच फ्राईज खाणं, बर्गर खाणं, परत वेगवेगळ्या तळलेल्या गोष्टी, समोसे वगैरे ह्या गोष्टी आहेतच.
हं. बरोबर. हं.
पण त्याचं अतिप्रमाण, चॉकलेट्सचं अतिप्रमाण, मग ह्याचा सतत, सतत, सतत मारा केल्याने ते चाइल्ड ओबेसिटीचं प्रमाण मुलांमध्ये दिसायला लागलेलं आहे.
हं. हं. दिसायला लागलंय.
हां.
याचबरोबर जेव्हा आता आपण पिझ्झा बर्गरची गोष्ट करतो त्याच वेळी जोडून प्रोटीन शेक हा सुद्धा ट्रेंडिंगचा विषय आहे. तर प्रोटीन शेक घेणं कितपत चांगलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
पहिली गोष्ट म्हणजे प्रोटीन शेक. प्रोटीन शेक हा प्रकार सगळ्यांनी घेण्याची गोष्ट नाही आहे.
हं.
त्याची गरज प्रत्येकाला नसते.
हं.
आता तो ह्याच्यामध्ये पण कसं असतं की तुमची लाईफस्टाईल काय आहे आणि तुम्ही एक्झॅक्टली करता काय?
हं. हं.
तुम्ही कोणत्या म्हणजे आता समजा काही स्पोर्ट्स खेळाडू आहेत काही, समजा क्रिकेटर आहेत किंवा काही ॲथलेट्स आहेत, काही रेसलर्स आहेत, तर त्या लोकांची गरज तेवढी आहे.
हं. हं.
जे प्रोफेशनल लेवलला खेळतात त्यांना, जे प्रोफेशनल लेवलला खेळतात त्यांची तेवढी गरज आहे, म्हणून त्यांना तेवढ्या रेग्युलर प्रोटीनमधून त्यांना जमणार नाही आहे, तर थोडंसं त्यांना एक्स्ट्राचं प्रोटीन घेण्याची गरज आहे.
बरोबर. हं, हं. हं.
पण हल्ली काय झालेलं आहे की आपण समजा नॉर्मल लोकं जरी जिमला गेलो, म्हणजे आता लेडीजचंच आपण घ्यायला एक उदाहरण घेतलं तर लेडीजचं कसं असतं की त्या गेल्या जिममध्ये, weightloss समजा त्यांचा उद्देश असेल तर फक्त weightloss आणि फिगर करेक्शन हे तुमचं उद्दिष्ट असेल तर तुम्हाला कोणत्याही पावडर, शेक, टॅबलेट या कशाचीही तुम्हाला गरज नाही आहे.
हं. हं. हं.
तुमची ही सगळ्याची गरज, प्रोटीनची जी गरज आहे ती तुमच्या रोजच्या जेवणामधून पूर्ण होते. तर आता
म्हणजे प्रोटीन शेकला दुसरा उपाय काय आहे घरगुती?
प्रोटीन शेकला दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरातल्या जेवणातून म्हणजे जसं काही हाय प्रोटीन हाय फायबर भाज्या असतात आपल्याच रोजच्या जेवणामध्ये, जसं की तुमचे दूध असतील, दुग्धजन्य पदार्थ, अंडी, चिकन, मासे ह्या गोष्टी ह्यातून तुम्हाला प्रोटीन मिळेल.
हं. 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 हं.
त्यानंतर काही हाय फायबर भाज्या, हाय प्रोटीन भाज्या जसं की पालक असेल, स्प्राउट्स असतील, काही सलाडचे प्रकार असतील, तर हे सगळं आपल्याला आपल्या जेवणामधून मिळतं.
हं. हं.
आता प्रोटीनचं कसं असतं की बघा, आता समजा आपण शाळेमध्ये एक पेपर लिहितो, पेपर लिहिताना जी उत्तरपत्रिका असते तर ती उत्तरपत्रिका पूर्ण झाल्यानंतर आपण दुसरी सप्लिमेंट घेतो.
हं. हं. बरोबर.
जी दुसरी उत्तरपत्रिका असते त्याला आपण सप्लिमेंट म्हणतो.
हां.
म्हणून हे प्रोटीन शेक सप्लिमेंट हे अगोदरच घेण्याची काहीच गरज नसते.
गरज.
हे तुम्हाला तुमच्या रोजच्या जेवणातून मिळणार आहे.
हं. हं.
तर त्याची गरज विनाकारण, म्हणजे हा एक बिझनेस झालेला आहे की जसं जिममध्ये गेलं तर पहिल्यांदा प्रोटीन शेक, प्रोटीन पावडर घ्या.
हं.
मग ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, की आता त्या व्यक्तीला ती प्रोटीनची गरज नाही आहे, मग त्याच्यामध्ये तिची तेवढी हालचाल पण नाही आहे किंवा ती तेवढ्या इंटेन्स लेवलची एक्सरसाइज पण करत नाही आहे.
हं. हं.
मग ते एक्स्ट्राचे प्रोटीन शेक घेऊन काय होणार की त्यांचं वजन कमी होण्यापेक्षा उलट ते 2 किलो वाढू शकतं.
करत नाहीये. हो. हं.
तर हे त्याचे साईड इफेक्ट आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी सरसकट प्रोटीन घेण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यामुळे मी माझा USP पण हाच ठेवलेला आहे की जर तुम्हाला काही फक्त weightloss करायचं आणि फिगर करेक्शन हे जर तुमचं गोल आहे तर तुमचं नो टॅबलेट नो सप्लिमेंट, कोणतेही शेक स्मूदी ह्या गोष्टी मी देत नाही.
हं. ओके. हं. हं.
कोणतेही फॅन्सी डाएट पण माझ्या डाएटमध्ये नसतं. चिया सीड, ब्रोकोली ह्या गोष्टी मी देत नाही. मी शक्यतो भारतीय जेवणामधून आणि विदाऊट एनी सप्लिमेंट रोजच्या जेवणातून डाएट प्लॅन देण्याचा प्रयत्न करत असते प्रत्येकाच्या BMR कॅल्क्युलेशननुसार.
हं. आता आपण प्रोटीन शेक च बोलत असताना जिमचा विषय आलाच, पण व्यायाम आणि आपला जो आहार आहे, व्यायाम आणि डाएट याचं संतुलन कसं केलं पाहिजे?
येस. व्यायाम आणि आहार तर आत्ता जसं मी म्हटलं की हे पण प्रत्येकानुसार प्रत्येकाच्या लाईफस्टाईलनुसार वेगवेगळं ठरतं.
हं.
जसं खेळाडू असतील त्यांना खूप 7-7, 8-8 तास पण ते वर्कआउट करत राहतात, तर त्यांच्यासाठीचा आहार हा वेगळाच असणार आहे ऑफकोर्स.
हं. हं.
आणि जर आपल्याला रेग्युलर तुम्ही रोजच्या सामान्य लेडीज किंवा सामान्य माणसांचं पाहिलं तर तुम्हाला कमीत कमी 45 मिनिटाचा व्यायाम तरी केला पाहिजे.
हं.
मग 45 मिनिट व्यायाममध्ये अगदी जिममध्ये जाऊनच व्यायाम केला पाहिजे असं काही नाही आहे, त्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतात.
हं.
कोणतंही फिजिकल ॲक्टिव्हिटी, जसं की तुम्ही वॉक करू शकता, तुम्ही सायकलिंग करू शकता, तुम्ही झुंबा, योगा, जे पण तुम्हाला आवडतं, ही कोणतीही ॲक्टिव्हिटी किमान 45 मिनिटमध्ये केली पाहिजे.
हं. हं. केली पाहिजे.
फक्त काळजी ही घ्यायची की जी ती गोष्ट तुम्हाला आवडते करायला, मग तुम्ही स्किपिंग करा किंवा तुम्ही क्लाइम्बिंग करा किंवा तुम्ही ट्रेकला जा, ह्या कोणतीही गोष्ट ह्याच्यामध्ये असू शकते, पण ती रेग्युलर झाली पाहिजे.
हं, हं. हं. हं.
तर हा एवढा व्यायाम आपल्याला पुरेसा आहे आपलं फिट राहण्यासाठी आणि आपलं weight मेंटेन ठेवण्यासाठी.
हं. हं.
आणि weightlossमध्ये जसं मी तुम्हाला म्हणजे मी प्रत्येक वेळेला सांगत असते की weightlossमध्ये लोकांचा हा समज असतो, गैरसमज, की weightloss करायचा आहे आणि आता मी जिमला जाते आणि आता माझं weight खूप छान लगेच कमी होणार आहे फक्त एक्सरसाइज करून.
कमी होईल. हां.
तर एक्सरसाइजमुळे तुमची बॉडी टोन होणार आहे, तुमची फ्लेक्सिबिलिटी वाढणार आहे, तुमचं स्ट्रेचिंग पण चांगलं होणार आहे.
हं. हं.
पण तुम्हाला जर काट्यावरती वजन कमी करायचं आहे मिनिमम 5 kg पासून मॅक्झिमम 50 kg पर्यंत, तर तुम्हाला डाएट करणं गरजेचं आहे.
हं. गरजेचं. हं.
कारण weightlossमध्ये डाएटचा भाग हा 80% असतो आणि एक्सरसाइजचा भाग हा 20% असतो.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही जेवढा फोकस डाएटवर ठेवणार तेवढा रिझल्ट तुम्हाला बेस्ट, चांगला आणि लवकर येणारच आहे.
हं.
आणि एक्सरसाइजचं कसं आहे की आता काही क्लायंट असे पण असतात की आता आम्ही 2-2 वर्ष झाले जिम करतोय, अगदी रेग्युलर.
हं.
एक क्लायंट माझ्याकडे अशी आली होती की ती सकाळी पण 2 तास जिमला जायची, संध्याकाळी पण 2 तास जिमला जायची आणि ही गोष्ट ती 2 वर्ष करत होती.
हं. हं.
तर मी तिला म्हटलं 2 वर्षात तुझं किती केजी weightloss झालं? तर ती म्हटली 4 केजी झालं, पण तिथून पुढे हालायला तयार नाही.
हं. हं.
तर ही गोष्ट आहे की तुमच्या जिम करणं किंवा रेग्युलर फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं ह्या गोष्टी ॲक्च्युली चांगल्या आहेत, तुम्ही रोजच्या ह्याच्यामध्ये ठेवू शकता.
हं. हं.
पण तुम्हाला जर काही गोल अचीव्ह करायचं आहे, तुम्हाला जर काट्यावरती वजन कमी करायचं आहे मिनिमम 5 टू मॅक्झिमम 50, तर तुम्हाला डाएटशिवाय पर्याय नाही.
हं. हं.
एक्सरसाइज सोबतच तुम्हाला डाएटही केलंच गेलं पाहिजे.
डाएट असायला हवं.
येस.
आता हा विषय असताना मॅम तुमच्याकडे अनेक मुली, महिला पण येत असतील.
हां.
पण जसं लग्नाचं सीझन येतो तसं मुलींना अगदी घागरा किंवा लेहेंगा घालून सुंदर दिसायचं असतं आणि पटकन म्हणजे 1 महिन्याच्या आधी पण मला वाटतं येत असतील मुली.
हो. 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 हां. हो, अगदी.
त्याबद्दल एखादा अनुभव आणि किस्से काय सांगाल का?
हां, तर आता असे क्लायंट माझ्याकडे खूप येतात की आता त्यांचं लग्न आहे, म्हणजे तुम्ही थोडंसं लवकर आले 2-3 महिने अगोदर तर काहीतरी त्यांच्यावर करता येतं. तर त्यांना असं वाटतं की weightloss म्हणजे जादू, काही पैसे भरले आणि लगेच ती जादू झाली आणि आता माझं weightloss होणार आहे.
हं. हं. हं.
पण weightloss होण्यासाठी काही एफर्ट्स गरजेचे असतात, ते तुम्हाला घ्यावे लागतात.
हं.
आता हे weight काही तुमचं एका दिवसात वाढलेलं नाही आहे. तुम्ही वर्षानुवर्ष काही गोष्टी खातायत, काही चुकीच्या सवयी आहेत, वर्षानुवर्ष ह्या गोष्टी ग्रॅज्युअली वाढवत वाढवत तुम्ही इथपर्यंत आणलेलं आहे.
बरोबर. हं, हं.
मग त्याची अपेक्षा तुम्ही अगदी 15 दिवसात जादू होईल किंवा महिन्याभरात जादू होईल अशी नाही ठेवू शकत.
हं.
तर मग मी सांगते की जे महिन्याभरात तुमचं साधारण होऊ शकतं, आता तुम्ही तेवढा वेळ आहे, तर तुम्हाला लग्नाला किती वेळ आहे, तर तोपर्यंत साधारण जेवढ्याची गरज आहे, म्हणजे तुम्ही जर डाएट फॉलो केलं तर साधारण या एवढ्या क्वांटिटीपर्यंत weightloss होऊ शकतं.
हं. शकतं. हं.
तर मग मी तशा गोष्टी सांगते, पण त्यांना अंधारात नाही मी ठेवू शकत की हां म्हणजे आता तुम्ही पैसे भरा आणि आता झालं, असं जादू हा प्रकार नाही आहे इथे.
हं. आणि बऱ्याचदा असं होतं की एखादा डिसीज सुरू होण्याआधी म्हणजे वजन वाढल्यामुळे अनेक डिसीज सुरू होतात, पण जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत कोणच डाएटकडे वळतं असं मला वाटत नाही.
हां.
बऱ्याच जणी ज्यावेळी प्रॉब्लेम क्रिएट होतात त्यावेळी तर याबद्दल जागृती असते का तुमच्या या सगळ्या सेशनमध्ये?
हो, म्हणजे आता कसं आहे की माझ्याकडे बरेचसे क्लायंट असे येतात की लिटरली ते जातात 150-160 किलोपर्यंत.
हं.
म्हणजे त्यांना माहिती असतं की त्यांचं वजन कमी केलं गेलं पाहिजे आणि त्यांना तो प्रॉब्लेम आहे, पण त्यांना ती करायची तयारी नसते.
हं. हं.
त्यासाठी जे एफर्ट्स घ्यावे लागतात ते एफर्ट्स घेण्याची त्यांची तयारी नसते.
नसते. हं.
मग ते एफर्ट्स घेण्याची तयारी पाहिजे. ती जेव्हा तुमची तयारी होणार तर तुमचं weightloss हे होणारच आहे.
हं.
म्हणजे weightloss ही गोष्ट कधीही फिजिकली नसते, मी प्रत्येक क्लायंटला सांगते, ती कायम मेंटली असते.
हं. हं.
तुम्ही तुमच्या मनात ठरवलं पाहिजे, तुमच्या डोक्यामध्ये फिक्स केलं पाहिजे की मला माझं वजन, पहिली गोष्ट तर मान्य करा, स्वीकार करा की आपल्याला आपण हेल्दी अनहेल्दी आहोत आणि जाड आहोत.
की आपण हेल्दी आहोत, जाड आहोत. हां. आणि जाड आहोत. हां.
हां, तर मग मला तेच सांगायचं आहे प्रत्येक क्लायंटला की तुम्हाला जेव्हा डॉक्टर सांगतील तेव्हा मग ते धावत पळत माझ्याकडे येतात. तर मग डॉक्टर सांगतील तेव्हा तुम्ही त्या गोष्टी करू नका.
त्याच्या आधीच तुम्ही या. तुम्ही अगोदरच अवेअर व्हा. तुम्ही अगोदरच तुमचं weight कंट्रोल करा. ओबेसिटी हा काही मोठा आजार नाहीये, पण ओबेसिटीमुळे होणारे आजार खूप मोठे आहेत. जसं की महिलांमध्ये होणारे PCOD, PCOS, thyroid, BP, sugar, cholesterol, त्याच्यानंतर तुमचे हार्टचे प्रॉब्लेम, हे सगळे आजार हे तुमच्या ओबेसिटीमुळे होतात.
PCOS.
याचं मूळ कारण हे weight आहे. कारण जेव्हा ते खूप अति अति प्रमाणात होतं आणि डॉक्टर त्यांचे स्वतःचे जेव्हा सांगतात की आता तुला weightloss करणं गरजेचं आहे आणि weightloss केल्याशिवाय तुझी मदत कोणीही करू शकत नाही, मी स्वतःसुद्धा करू शकत नाही, तेव्हा जाऊन ते माझ्याकडे येतात.
बरोबर.
असं होतं. तर तिथपर्यंत तुम्ही वाट बघू नका. तुम्ही अगोदर अवेअर व्हा आणि अगोदरच ती गोष्ट स्वीकार करा आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा. म्हणजे ही वेळ तुमच्यापर्यंत येणार नाही.
निश्चितच, म्हणजे फक्त दिसण्यासाठी बाहेरून नाही तर आतून हेल्दी राहण्यासाठी वजन नियंत्रित असणं फार गरजेचं आहे.
येस. हं. हां. बरोबर. बरोबर.
आपण बऱ्याचदा बघतो की अगदी पूर्वीपासून ज्या आपल्या घरातील महिला असेल, म्हणजे आई, काकू, त्या आतापर्यंत अनेक महिला सुद्धा म्हणजे हीच परंपरा पुढे नेतात.
अगदी. हां.
घरी काही शिळं राहिलं तर ते स्वतः खातील, बाकी कोणाला देणार नाही.
हां. हो. हो.
तर शिळ्या अन्नाचा कसा परिणाम होतो महिलांच्या आरोग्यावरती?
बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे मला एक गोष्ट सांगायची आहे, की आपलं पोट म्हणजे डस्टबिन नाहीये, की घरातलं मुलांचं राहिलं आपण खाल्लं, दुसऱ्या कोणी खाल्लं नाही आपण खाल्लं. मग ते जसं डस्टबिन भरत, भरत, भरत एक दिवशी तो इतका भरतो, की महानगरपालिकेवाल्यांना उचलायला पण तो कठीण होतो. तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. आपलं हे ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या डस्टबिन डस्टबिन म्हणून आपण ह्या गोष्टी वापरल्या नाही पाहिजेत. नाहीतर ह्याचेच परिणाम आपल्या शरीरावर व्हायला लागतात. हळूहळू डस्टबिनसारखंच आपल्या पोटावरचे फॅट वाढत, वाढत ते वजन अगदी 50-100 किलोच्या पण पुढे निघून जातं.
जाऊ शकतो.
आपण फक्त जेवण टाकायचं नाही, टाकायचं नाही म्हणून आपण त्या गोष्टी करतो. वाटल्यास तुम्ही कमी खा, कमी जेवण करा, कमी खा, कमी चालेल एखाद्या वेळेस, पण जास्त नाही खायचंय तुम्हाला, हे लक्षात ठेवायचं आहे.
बरोबर.
हं.
यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता मेनोपॉजचं जे वय होतं ते हळूहळू कमी होत चाललंय. तर मेनोपॉज झाल्यानंतर वजनवाढीच्या समस्या असतील किंवा शरीरासंबंधित महिलांना अनेक समस्या येतात, त्याबद्दल काय सांगाल?
हं. हां. तर आता मेनोपॉज हा ह्या गोष्टीमुळे होतो, की आपली लाईफस्टाईल खूपच वाईट झालेली आहे. खूप स्ट्रेसफुल लाईफ आहे. कोणाला स्वतःकडे वेळ द्यायला स्वयंपाक बनवायलाच वेळ नाहीये, तर स्वतःकडे लक्ष देणं वगैरे या सगळ्या गोष्टी दूरच राहिल्या. तर त्याच्यामुळे मेनोपॉजचं वय हे हळूहळू आणि खाणं, आपलं जे खाणं आहे ते पूर्वीसारखं प्युअर मिळत नाहीये.
बरोबर.
आता ते सगळं सगळं भेसळयुक्त मिळतं. अगदी दूधसुद्धा भेसळयुक्त. त्याच्यामुळे खायचं काय? हा पण प्रश्न निर्माण होतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी हे सगळं जेवणामधूनच येतंय. तर तुम्हाला ह्यासाठी आपण जास्त काही करू शकत नाही, पण आपण किमान ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवू शकतो, की आपण एक संतुलित आहार घेऊ शकतो. बेसिक तुम्ही हे करू शकता, की तुम्ही किमान बाहेरच्या गोष्टी खाणं बंद करा. किमान घरातलं जेवा. एवढं जरी केलं तरी पण तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हं.
आता याच म्हणजे संतुलित आहारासाठी डाएट जे बघितले जातात, तर फॉरेनर ज्या भाज्या आहेत म्हणा किंवा पदार्थ आहेत, समजा ब्रोकोली यासारखे पदार्थ आहेत, ते बाजारात मिळतात आणि बरेच जण ते खरेदी करून खातात सुद्धा. पण याऐवजी आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्या घरात मिळणारे असे कोणते पदार्थ आहेत की त्याची कसर भरून काढतील यामध्ये?
अगदी. आता हा जो प्रकार तुम्ही म्हटला तर तो एक फॅट डाएटचा प्रकार, म्हणजे फॅन्सी डाएटचा प्रकार झाला. फॅट डाएटपेक्षा फॅन्सी डाएटचा प्रकार झाला. तर आता बऱ्याच लोकांचे असे गैरसमज असतात की आता मी बाहेरचं काहीतरी, आता जसं ब्रोकोलीचं उदाहरण घेतलं तर ब्रोकोली म्हणा, चिया सीड म्हणा, या गोष्टी पहिली गोष्ट तर आपल्या भारतामध्ये नाही बनत, त्या येतात बाहेरून आणि त्या एक्सपोर्ट झाल्यामुळे आपल्याकडे ते खूप जास्त महाग मिळतात. एक तर सहजासहजी अवेलेबल होत नाहीत आणि अवेलेबल झाले तर खूपच जास्त ते महाग मिळतात. तर मग हा एक बिझनेसचा पण पॅटर्न झालेला आहे की बऱ्याच वेळेला अशा प्रकारचं जेव्हा अन्नपदार्थ देणार आणि ते आपण एवढं महाग काहीतरी विकत आणून खाणार, मग तेव्हा आपलं weightloss होणार आणि आता आपलं weightloss नक्की होणार. हे जे लोकांची मेंटॅलिटी आहे, लेडीजच्या मेंटॅलिटीशी थोडासा तो खेळ आहे सर्वांच्याच मेंटॅलिटीशी, तर त्याची काहीच गरज नाही आहे. कारण आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या वातावरणात राहतो, तिथे पिकणाऱ्या फळभाज्या, पालेभाज्या ह्या आपल्या शरीरासाठी बनलेल्या असतात, कारण आपण त्या मातीत जन्मलेलो आहे. मग ते जे ब्रोकोली किंवा त्या ज्या गोष्टी आहेत त्या जिथे पिकतात ते त्यांच्या शरीरासाठी ते ठीक आहे, पण आपल्यासाठी ते ठीक नाही आहे.
शरीरासाठी हे असतील.
म्हणजे तुम्ही ते घेऊ शकता, त्याच्यानेही तुमचा weightloss होणार आहे, पण त्याला तुम्हाला ऑप्शन आहेत आपल्या भारतीय पदार्थांमध्ये. जसं ब्रोकोली आहे, ब्रोकोलीच्या ऐवजी मी पालक सजेस्ट करते. त्यानंतर चिया सीडमध्ये जे न्यूट्रिशियस व्हॅल्यू आहेत ते आपल्या जवसमध्ये आहे, तर मग मी जवस सजेस्ट करते. आपण जे जिरं साधं फोडणीला टाकतो तर त्या जिरामध्ये ते न्यूट्रिशियस व्हॅल्यू आहेत. त्यानंतर ऑलिव्ह ऑइल एवढा महाग मिळतं, तर ऑलिव्ह ऑइलमध्ये जे न्यूट्रिशियस व्हॅल्यू आहेत सेम तुमच्या ते शेंगदाणा तेलामध्ये आहेत. तर तुम्ही त्या अशा भारतीय पदार्थांमध्ये जाऊ शकता. तुम्हाला काहीच गरज नाही आहे की एक्स्ट्राचं, जसं डाएट म्हटलं की काय करतात ते डायटिशियनची ती फीज तर असतेच, पण अगदी दिवाळीचा आपण किराणा सामान भरतो तसं दर महिन्याचं 5-5 हजाराचं सामान भरून लोकं अख्खा दिवसभर त्या किचनमध्येच घालवतात. त्याची काहीच गरज नाही. तुमच्या घरातल्या भारतीय पदार्थांमधून तुमचं डाएट होऊ शकतं.
निश्चितच मॅम, आपण खूप सारं म्हणजे बातचीत केलेलीच आहे आणि पुन्हा एकदा आपण या सगळ्या विषयांवर बोलूच.
येस.
पण अगदी शेवटचा प्रश्न आता मी विचारते तो म्हणजे असा की बरेच जण ठरवतात की मला वजन कमी करायचं आहे किंवा मला छान दिसायचं आणि छान आरोग्य आपलं असायला पाहिजे, ठरवतात पण ते पूर्ण होत नाहीत. तुम्ही एक न्यूट्रिशनिस्ट म्हणून काय असा एक संदेश किंवा काय असा एक टिप्स द्याल की जेणेकरून त्या मोटिवेट राहतील आणि योग्य आहार आणि योग्य संतुलन ठेवतील स्वतःच्या शरीराचं?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मगाशी जसं म्हटलं मी, तुम्हाला मान्य करणं गरजेचं आहे. स्वतःचा स्वीकार करा. मान्य करणं गरजेचं आहे की तुम्हाला weightloss केलं पाहिजे, तुम्हाला एक हेल्दी आयुष्य जगायचं आहे. आणि हे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ठरवणार, तुमच्या मनाशी तुम्ही स्वीकार करणार, तेव्हा तुम्ही पुढची पावलं टाकू शकता.
पहिलं मेंटली प्रिपेअर्ड व्हा आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी तुम्ही आपोआप करणार आहात. अगदी तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला डायटिशियनकडे जरी नसेल जायचं तरी तुम्ही घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांभाळायला सुरुवात करा. पहिली गोष्ट तर बाहेरचं जेवण बंद करा. अगदी बाहेरचं अगदीच खाऊ नका. अशा धकाधकीच्या लाईफमध्ये अगदीच शक्य नाही आहे की अगदीच खाणार नाही आपण किंवा काय, पण तुम्ही एक स्वतःवर रेस्ट्रिक्शन्स ठेवा की मी 10 दिवसातून एकदाच बाहेरचं खाणार आहे.
होत नाही.
त्याच्यानंतर फास्ट फूड, त्याच्यानंतर डीप फ्राईड गोष्टी त्या मी रोज न खाता 8 किंवा 10 दिवसातून एकदाच खाणार आहे. गोड गोष्टींचा मी रोज वापर माझ्या जेवणामध्ये ठेवणार नाही आहे, मी ओकेशनली खाणार आहे आणि मी रोजच्या रोज घरातली चपाती, भाकरी, भात, भाजी हेच खाणार आहे. आणि घरामध्ये तेलाची क्वांटिटी त्यामध्ये थोडीशी कमी ठेवायची आणि थोडं गोडवरती कंट्रोल ठेवायचा. या एवढ्या बेसिक गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी पण तुम्हाला बराच फरक तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येईल. येस.
निश्चितच मॅम, या व्हिडिओमुळे पण अनेक महिलांच्या आयुष्यात थोडासा फरक का असेना नक्कीच होईल.
हो.
तुम्ही तुमचा वेळ दिला त्याबद्दल खूप सारं धन्यवाद.
हो, नक्कीच.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज असतील, मुलाखती असतील, आम्ही माय महानगर मानिनीवर खास महिलांसाठी घेऊन येत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमचा प्रतिसाद कळवायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.